महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. कोरियातील BTS या सिंगर आणि डान्सर ग्रुपला भेटण्यासाठी 3 अल्पवयीन मुलींनी अपहरणाचा कट रचल्याचं उघड झालंय. धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील 3 शाळकरी मुलींचा अपहरणाचा बनाव उघड झालाय. उमरग्याच्या निळूनगर तांड्यावर 3 मुलींनी कोरियन डान्स ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी आपल्याच अपहरणाचा कट रचलाय. मात्र अवघ्या 30 मिनिटात तो कट पोलिसांनी उधळून काढला आणि या 3 अल्पवयीन मुलींना ताब्यात घेतलंय. उमरग्यातून पुण्यात जाऊन पैसे कमावून कोरियाला जाण्याचा कट मुलींनी केला आणि त्या थेट पुण्याच्या दिशेनं निघाल्या. मात्र धाराशिव पोलिसांच्या दक्षतेनं अवघ्या 30 मिनिटात 3 अल्पवयीन मुलींच्या बनावट अपहरणाचा बनाव उघड झाला. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथून मुलींनी स्वतः वडिलांना फोन करून अपहरण केल्याची माहिती दिली. त्यानंतर मोबाईलच्या सिम लोकेशनवरून पोलिसांनी लोकेशन मिळवून मुलींना गाठलं. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे पोलिसांनी या मुलींना ताब्यात घेऊन पालकांच्या स्वाधीन केलंय. कोरियाला जाण्यासाठी मुलींनी स्वतःच्या घरातूनच 5000 रुपये चोरून नेल्याची माहिती त्यांनी दिली. उमरग्यातून पुण्यात जाऊन पैसे कमावून कोरियाला जाण्याचा मुलींचा प्लॅन होता. उमरगा येथून शाळा सुटल्यावर एका पिवळ्या रंगाच्या स्कूल बसमधून काही लोकांनी किडनॅप करून घेऊन गेले. त्यांनी त्यांच्या गळ्यावर चाकू ठेवून चाकूचा धाक दाखवून त्यांना नेला आहे असा कॉल पोलिसांना आला. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी मुलींना अवघ्या अर्ध्या तासात शोधून काढलं. मात्र एवढ्या ग्रामीण भागातील अल्पवयीन मुली कोरियातील सिंगर आणि डान्सर ग्रुपच्या प्रेमात कशा पडल्या ही आश्चर्य व्यक्त करणारी घटना आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.